ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. तुळजापूरवरून महाराज पुढे निघाले. वांजरा नदीच्या तीरी दत्त जयंती झाली. देवांच्या आज्ञेने महाराज गोदातीरी आले. पुढे ते अंबेजोगाईला गेले. ती दासोपंत उत्सवाची तिथी होती. त्यांच्या वंशातले बापूजी गोसावी उत्सव सोडून महाराजांच्या दर्शनाला आले, पण त्यांना दर्शन दिले नाही. ते खिन्न होऊन परत फिरले तर मार्गात एका अदृश्य शक्तीने त्यांच्या थोबाडीत मारली आणि म्हणाली, दासोपंत आणि आम्ही भिन्न आहोत असे तुला वाटते का? ते शब्द ऐकून बापूजी सावध झाले. महाराजांच्या अपूर्व अद्वैत बोधाची त्यांना प्रचिती आली. पुढे गोदा वैनगंगा संगमात 3 दिवस तिन्ही त्रिकाळ स्नान करून काकचंचू प्रहार दोषाची समाप्ती केली. स्वामी महाराज परळी वैजनाथला असताना सीताराम बुवा तिथे आले. म्हणाले, राजूरला संहिता स्वाहाकाराला परवानगी आहे का? त्यावर स्वामी महाराज म्हणाले, पैशांचं काय करणार? तर म्हणाले, आपण तिथे आलात की आपोआप पैशांची सोय होईल. महाराज म्हणाले, अवश्य येऊ. सीताराम बुवांनी दीक्षित महाराजांनाही बोलावून घेतलं. महाराजांची मूकसंमती होतीच. तिथे हैदराबादच्या निजामाचं राज्य होतं. परभणीचा मुसलमान तालुकेदार सज्जन होता. तो सेवेकरीही होता. मदतीसाठी दूर तंबू ठोकून राहिला होता. धान्य पैसे पोत्याने आले. हजारो माणसं पगारी कामाला लावली. हौस विरूपाक्ष मठाचे शंकराचार्यही आले. सीताराम बुवा यजमान होते. सर्वांना तृप्ती झाली. हवन, प्रसाद, कीर्तन, भजन होत होतं. पत्रावळीचे ढीगच्या ढीग पडले. त्या ढिगाखाली एक मूल सापडलं. त्याची आई माझा मुलगा हरवला म्हणून शोधू लागली, तर तिला तो पत्रावळीच्या ढिगाखाली सुखरूप सापडला. 8 दिवस स्वाहाकार चालला. सीताराम बुवांचा स्वभाव उदार. सर्वांना खुश केलं. ओंजळ भरभरून रुपये प्रसाद म्हणून दिले. दादा पुराणिकांनी यज्ञात खूप कष्ट केले होते. ते दरिद्री होते. डोक्यावर कर्जाचा डोंगर होता. उरलेल्या धनातून त्यांचा तो कर्जाचा डोंगर उतरवला. शेवटच्या दिवशी स्वामी महाराजांनी 2 रूपं घेतली. एका रूपाने ते यज्ञात होते आणि एका रूपाने वजूरला दामोदर स्वामींना भेटायला गेले. सीताराम बुवांचा संहिता स्वाहाकार आनंदाने पार पडला. सगळीकडे आनंदी आनंद झाला.
त्यानंतर स्वामी महाराज पिंपरी मार्गे औंढ्या नागनाथला अगस्ती तीर्थाला आले. तिथे अगस्ती ऋषींचा आश्रम आहे. नंतर हरद्याच्या वामनरावांकडे त्यांना दिलेल्या वचनानुसार रुद्र स्वाहाकारासाठी गेले. ह्या काळात ह्या प्रांतात एकूण 20 स्वाहाकार झाले. तिथून पूर्णेच्या काठी बामणी गावात हनुमान जयंती झाली. नंतर पाथरीला आले. तिथला चौधरी, त्याची वडिलोपार्जित पडीक शेती होती. शेती करायला लागला की यमराज झडप घालायचा. गुरे चरायला त्या भूमीचा उपयोग करायचा. तिथलं गवत कोणी चोरायचा प्रयत्न केला की साप मागे लागायचा किंवा पोटशूळ उठायचा. महाराजांना सांगितले तेव्हा महाराज म्हणाले, तिथे एका फकीराचा राबता आहे. तो जिंदा होऊन तिथे राहतो. काही फकीरांना बोलावून तिथे नमाज पडायला सांग आणि त्या फकीरांना पोटभर अन्न दे, त्यामुळे त्याला मुक्ती मिळेल. तसे केल्यावर तिथे उत्तम पीक आले. या सूक्ष्म सृष्टीत काय काय चालतं हे आपल्यासारख्या सामान्य माणसांना कसं कळणार? त्यासाठी दत्त महाराज रूपी स्वामी महाराजांची कृपा व्हायला पाहिजे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.